तर आता आपल्याकडे टॅब असा आणि इकडे सगळे कुठचे कुठचे आपल्याकडे चार्जेस असत, म्हणजे किती लागतात त्या इल्लेला असा, तर आता तुमका मी सांगते. पहिली गोष्ट तर आपल्याकडे सगळ्यात पहिला असा तो म्हणजे USAचो चार्जेस असा, अमेरिकेचो. कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आज सकाळ सकाळी आपली सुरुवात किचनमधनं झालेली असा आणि आता नाश्त्याची तयारी करते. बाकीच्यांनी नाश्ता केलेला असा, आज जरा मी उशिरा उठलेले आणि सकाळ सकाळी आपण छोटे मंडे भेटा गेलेले, एकदम मी उठाच्या अगोदरच इल्लेले, तर त्यांच्यासोबत एक छोटीशी आठवण घेतलेली असा फोनमध्ये, तर खूप चांगला वाटला. आणि ते चलत दिले एवढ्या लांबवरनं भेटाक, तर खूपच भारी भेटून एकदम मस्त वाटला. तर आता इकडे ऑमलेटची तयारी करते मी. बाकीच्यांचा नाश्ता झालेला असा, मग डायरेक्ट फोडून हवे होते, ते आपण आता करूया पटापट आपल्यासाठी रेडी. आणि त्याच्यानंतर बाकीचं अजून एक गोष्ट असा ती तुमका सांगते, पण अगोदर नाश्ता करून घेऊया पहिला. मंडळी चला, आपला नाश्ता रेडी झालेला असा, अशा प्रकारे जाऊया. या मंडळी या, TV बघत बघत आनंद घेऊया. मंडळी नाश्ता तर आपला करून झालेला असा, प्लेट धूप टाकले आणून. आणि बरेच दिवस चाललेला की बाहेर देशात ऑर्डर येतात, तर कॅनडात जशी गेली तशी अजून पण इन्क्वायरी होतात भरपूर. आणि त्यांचं मेन असतं की कुरिअर चार्ज किती बसता. तर आपल्याकडे आता लिस्ट दिलेली असा की कुठच्या कुठच्या देशात जाऊ आणि किती ते किती प्रमाणात तुम्ही घेतला तर किती कुरिअर चार्ज बसता. दिव्या इल्लेला ना आपल्याकडे?
हो, माहिती आहे.
तर आपण तुमका थोड्या वेळानंतर आता दिव्याचं जेवणाचं काम चालू असा, या झाल्यानंतर लगेच ऑर्डर काढूक बसताला. तर तेव्हा मी तुमका सांगतोय की कुठच्या देशात नवीन ऑर्डर ठरता, अजून फिक्स होऊक नाही हा. आता कुरिअर चार्ज त्यांका कसे बसतात आणि पोस्टाचे पण चार्जेस आम्ही विचारून इलो, तर पोस्ट आणि कुरिअरमध्ये किती डिफरन्स बसता ह्यो पण तुमका सांगतो. आणि कुठच्या कुठच्या देशात जा काय काय चार्जेस लागतात, जे आमच्याकडे लिस्ट इली हा, ते देश आपण वाचूया. म्हणजे जर तिकडनं कोणा घेवचे असले, बरेच जण बाहेरनं विचारतात, इन्क्वायरी करतात, तर कुरिअर चार्ज पण त्यांका कळान जाईल. म्हणजे त्यांचा एक प्रश्न असा, त्याचं उत्तर आम्ही देऊन मोकळे हो. तर दिव्यात काय करतो जेवण?
आज बटाट्याची आमटी, दोडक्याची
बटाट्याची आमची आमटी आणि दोडक्याची भाजी. आज व्हेज जेवण असा आमच्याकडे आणि आज रविवार असा, आज रात्री काहीतरी असताला जबरदस्त. तर आता वाट बघूया थोड्या वेळ, दिव्याचं जेवण कंप्लीट होऊन लगेच तुमका चार्जेस वगैरे काय आहेत ते सांगून मोकळं करते. मंडळी, इलो आपण तोपर्यंत खालच्या घराकडे आमच्या आणि हल्ली परत 2-3 दिवस पाऊस पडता, तर असा मळबटचं वातावरण आणि संध्याकाळ जरा जास्त जोरात पडता. आता आपण भरानं जा वरती बघितलात तर गोप्रो घेतलंय खरं मंडळी. तर ह्यो गोप्रो आपण किती घेतलो होतं आपण तुमका सांगतंय आणि कशासाठी घेतलेलं होतं तर लास्ट टाइम बोललेच, पण तरीसुद्धा आता जरा बॅटरी वगैरे चार्ज करून ठेवलेलं आहे, जास्त यूजच करूक नाही, कारण याच्यासाठी अजून एक गोष्ट इम्पॉर्टंट असा ती घेऊची असा आणि त्या घेऊचा चाललेला. बघूया आता घेऊ की नको तो विचार करतोय, पण महत्त्वाची असा नाही, तो कॅमेरा काय उपयोग नाही, असंच राहतलो घेऊन काढूया. तर मंडळी, ह्यो असा आपलो गोप्रो आणि गोप्रो आपण घेतलेलो झाले आता 5-6 महिने तरी झाले, हो 6 महिने झाले असतले. यूज याचो अजून कायच करूक नाही हो. तर आपण गाव फिरायचं ठरयल्लो तर त्याच्यासाठी ह्यो गोप्रो घेतलेलो असा, पण अजून याचो सेटअप असा भरपूर, एका माईक घेवचो लागतलो, त्याच्यानंतर एक अजून एक ॲडॅप्टर येता तो घेवचो लागतलो, ते पण वस्तू महाग असत भरपूर, भरपूर म्हणण्यापेक्षा भरपूरच म्हटलं तरी चालत, आमच्यासाठी महागच असत. म्हणजे नाही म्हटलंच तरी 9-1 हजार रुपये खर्च असा अजून. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सध्या याचो तसं नॉईस जास्त येणार नाही हेल्मेटला लावलं तर. आपण छोटंसं एक राऊंड पण मारून बघूया आज जर टाईम मिळाला, संध्याकाळी पाऊस नसलो तर, म्हणजे कळात. आणि घेतल्यापासून याचो वापरच करूक नाही हो, थोडंसं शूट केलं. ह्याचे जे व्हिडिओ असत म्हणजे ते नाही म्हटलंच तरी 1-1.5 मिनिटाचा व्हिडिओ असलो तरी 2.3 GB वगैरे असं होता. म्हणजे मोबाईलमध्ये स्टोरेज तेवढा, जर 10-15 मिनिटाचा व्हिडिओ झालो तर किती स्टोरेज लागतलो विचार करा. तर एका इम्पॉर्टंट असा तो म्हणजे लॅपटॉप, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर ते एडिटिंग वगैरे व्यवस्थित होताला, त्याच्यामुळे आपली गाव फिरायची जर्नी होती ती तशी स्टॉप झाली असा, जाऊक मिळाक नाही. तर आपण गोप्रो करेक्ट घेतलेलो एक 28,000 रुपयापर्यंत पडलो ह्यो. आणि हे बघा. दिसत असतं क्वालिटी वगैरे एक नंबर असा. गोप्रो हिरो 12 घेतलंय मी. हे बघा. आणि एका दोन्ही साईडने स्क्रीन असे बघ, इकडे पण हा आणि इकडे पण दिसतं, म्हणजे फ्रंट साईडने जर शूट करत असलं तरी तुमका दिसतला. हे बघा. बघूया संध्याकाळी राऊंड मारूक आपणाक भेटता काय, जर मिळाला तर थोडंसं फिरवणार नाही तुमका. आणि सध्या जरा पावसाचंच वातावरण आहे, पाऊस फक्त संध्याकाळी असता कामा नये. मंडळी, बाकीचं तर काम झालेलं असा आणि आता पण लेटच भेटते कामामुळे. तर आता आपल्याकडे टॅब असा आणि इकडे सगळे कुठचे कुठचे आपल्याकडे चार्जेस असत, म्हणजे किती लागतात त्या इल्लेला असा, तर आता तुमका मी सांगते. पहिली गोष्ट तर आपल्याकडे सगळ्यात पहिला असा तो म्हणजे USAचो चार्जेस असा, अमेरिकेचो. तर त्याच्यामध्ये चार्जेस असतात 6 किलो ते 10 किलोच्या दरम्यान तुम्ही घेतलात तर एका किलोचो चार्जेस तुमका 879 रुपये बसता. आणि तुम्ही 11 किलो ते 20 किलोमध्ये घेतला त्याच्यामध्येच तर नाही, सेमच असा, 879च, सेम टू सेम बसता. त्याच्यानंतर असा कॅनडा. कॅनडाचो 920 रुपये बसता 6 किलो ते 10 किलोमध्ये घेतलात तर, आणि 11 किलो ते 20 किलोमध्ये घेतलात तर 892 रुपये. याच्यात डिफरन्स असा, तुमच्या क्वांटिटीवरती असा. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचो असा जो की 1120 रुपये बसता 6 किलो ते 10 किलोमध्ये, आणि 11 किलो ते 20 किलोमध्ये 780 रुपये. म्हणजे जेवढी जास्त क्वांटिटी तेवढो डिस्काउंट बसता. त्याच्यानंतर न्यूझीलंडचो ह्यो जरा जास्त असा, 1295 रुपये बसता आणि 11 किलो ते 20 किलोमध्ये घेतलात तर 780 रुपये बसता. त्याच्यानंतर UKचो 585 रुपये, याचो कमी असा बऱ्यापैकी, आणि 11 किलो ते 20 किलोमध्ये 425 रुपये बसता. आणि UAEचो, दुबईचो असा 330 रुपये आणि 11 किलो ते 20 किलोमध्ये घेतलात तर 275 रुपये. एवढे चार्जेस तर आमच्याकडे इल्लेले असत. आणि बाकी जर कोणची इन्क्वायरी असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवरती टाकू शकताय, पण मेसेजच करा, त्यानंतर मग आम्ही तुमका कळवू शकतो. तर आता खायना खायना आमका इलेले आई?
युरोपचं टाकून नाही ना, युरोपचं.
आणि काय नाही इलेले युरोप आणि ऑस्ट्रेलिया आणि युरोप.
ऑस्ट्रेलिया. युरोपचं पोस्टाचं काहीतरी 1 किलोचं
पोस्टाचे किती विचारलं, किती सांगले त्यांनी?
4000.
1 किलोचे पोस्टात?
हा, खूप महाग पडतात.
आणि त्याच्यासाठी ते ॲड्रेस आणि कोड आणि लागतात.
हां हां
ते आता हे बोललेत कुरिअरवाले, प्रॉपर ॲड्रेस द्या, म्हणजे ॲड्रेसवर कमी जास्त असं होऊ शकतं. तर ते आता युरोपचं ॲड्रेस पाठवले नाही त्यांच्याने आज, उद्या देऊ होय त्यांना.
तर असे असत म्हणजे चार्जेस. आणि अजून एक गोष्ट म्हणजे सगळे वस्तू काय दाखवूक मिळणार नाही दर टायमाक, तर मी तुमका वाचून दाखवते की सध्या आमच्याकडे काय काय असा, पूर्ण लिस्टच, कारण सगळेजण लिस्टसाठी विचारत असतात, तर लिस्ट वाचून दाखवते म्हणजे तुमका कळत की काय काय मिळता काय नाही, आणि तुमची मनपसंत वस्तू तुम्ही मागवू शकताय. आता तुमका लिस्ट वाचून दाखवते सामानाची. आणि परत एकदा सांगताय, शक्यतो मेसेजच करा व्हॉट्सअपवरती. बऱ्याच जणांचा असता रिप्लाय लेट येता, रिप्लाय लेट येता पण तुमची ऑर्डर फिक्स होता त्याच्यानंतर, कारण मेसेजेस भरपूर इल्लेले असतात. तर खूप वेळा मी सांगितलं या, पण बऱ्याच जणांना असं वाटतं, यूट्यूबवरती पण कमेंट असतात, मी वाचते की तुम्ही रिप्लायच करणार नाही म्हणून. तर रिप्लाय करतो, पण बरेच टाइम मेसेज भरपूर असल्यामुळे थोडं लेट रिप्लाय होता तुमका. पण एकदा तुमच्याशी बोलणं झाला की तुमची ऑर्डर नंतर फिक्सच होईल. त्याच्यामुळे शक्यतो व्हॉट्सअपवरतीच मेसेज करा, नाही तर कॉलवरनं भरपूर असतं की कॉल उचलणार नाही म्हणून, कारण कॉल एवढे वाजतात की उचलणं शक्यच नाही. त्याच्यामुळे आम्ही असं केलं, कारण आमची वेबसाईट नाही आहे, आणि वेबसाईट असता तरी वेबसाईटवर तुमका ऑर्डर करूक एकदम डिफिकल्ट जाणं असतं. तुम्ही व्हॉट्सअपवरती लगेच मेसेज करून ठेवू शकताय त्यामुळे. तर वाचते मी पहिल्यापासून प्रोडक्ट. तर मालवणी स्पेशल भाजको मसालो असा आपल्याकडे, त्याच्यानंतर मच्छी मसालो, ताक मिरची, सांडगी मिरची, गावठी तांदळाचा पीठ, गावठी नाचणी पीठ, त्याच्यानंतर घावणे पीठ, वडे पीठ, आंबोळी पीठ, थालीपीठ, डांगर पीठ, लाल गावठी पोहे, गावठी उकडे तांदूळ, त्याच्यानंतर कुळीत पीठ, त्याच्यामध्ये दोन असतात, प्लेनमध्ये पण मिळतं आणि मसालामध्ये सुद्धा मिळतं.
त्याच्यासोबतच काजूगर असत जे की सालवाले आणि त्यामध्ये सोललेले सुद्धा असत. सोबतच शुभांगीचे गावठी तांदूळ मिळतात, म्हणजे सुरई तांदूळ, आपण भात वगैरे बनवतो ते. आणि सोबतच त्या दिवशी आपण पापड ते नवीन ॲड केलेले असत, मिरगुंड म्हणतात, तर बटाट्याचे आणि पोह्याचे हे दोन प्रकारचे असतात आणि ते पापड एकदम मस्त असतात, जबरदस्त. तर असे एवढे वस्तू तरी सध्या आम्ही विक्री करतो रेग्युलर. आणि इकडे दिव्याचं काम चालूच असा, ज्यांचे ज्यांचे ऑर्डर लिहिलेले असतात. आणि बऱ्यापैकी मेसेज आता कंप्लीट केला नसत, थोडेफार रवले ते परत आता जसा कॉन्टॅक्ट होईल त्यांच्यासोबत बोलणं पुढे कंटिन्यू तसे मग पाठवून देताला. आणि कोणाची पण ऑर्डर जर कुरिअरमुळे लेट झाली असत तर त्यांका कोणाक जर रिफंड हवे असत तर आम्ही लगेच रिफंड करू शकतो, म्हणजे कुरिअरशी आमचा कॉन्टॅक्ट असताच, आम्ही आमचा पार्सल घेऊ शकतो. तर एक प्रॉब्लेम येऊ शकता कोची दिलो तर कधी कधी जाता कोणाचा तरी पार्सल वगैरे, त्यांच्याकडनं काहीतरी गडबड होता की कधी कधी लेट होता पार्सल बरेच दिवस असं होता. तर त्याच्यासाठी ऑप्शन असतात भरपूर, तुम्ही तुमचं पेमेंट रिटर्न घेऊ शकताय, ऑर्डरमध्ये फॉल्ट असत तुम्ही रिटर्न करू शकताय प्रोडक्ट आणि नवीन पण घेऊ शकताय. हे तुमच्यासाठी आम्ही ठेवलेले असत फॅसिलिटी. बाकी नंबर खाली दिलेलो असा, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डर घेऊ शकताय तुमची. मंडळी, ऑर्डर असत ते पण आपण भरून कंप्लीट करून टाकलो. आता हे दोन्ही बॉक्स वापरतो सध्या. सध्या जसे मिळतात तसे, पण हे स्वस्त मिळतात थोडे आमका, कारण यूज केलेले असत अगोदर आणि हे जे असत ते आपण बनवून घेतलेले असत. तर आता जे पॅक केलं, आता जेवणासाठी ब्रेक घेतलेलो असा. आज जेवण काय असतात आपण तुमका दाखवते. आज मस्त काहीतरी बनवता दिव्या जेवणासाठी. जाऊया आतमध्ये. शिरो आमचं झोपलो. इलो किचनमध्ये आणि आज चिकन भाजता, परत एकदा पकोडे बनवतो चिकनचे जेवणासोबत. आज आमटी तर व्हेजच हवंय ना दिव्या?
हो.
व्हेजच आमटी या दुपारची आणि भरपूर होती, त्याच्यामुळे म्हटलं चिकन असंच करूया पकोडे. आणि आज रविवार असा, रविवार तर काहीतरी मना करूया स्पेशल. किती वेळ लागत?
झालं, 10 एक मिनिटं जेवूया आता.
10-15 मिनिटामध्ये चिकन 65 रेडी. <laughs> चला, जेवणाची वाट बघूया. चिकन 65. चला, जेवण आपला रेडी झालेलं असा. 15 एक मिनिटं लागली ते पकोडे रेडी हो. आणि कबड्डी बघत बघत आपण जेवणाचो आनंद घेऊया आज. येवा, आपलं ताट रेडी. पकोडे खूपच झाले आई. चार काय खूपच दिसतो ते. गरमागरम जेवण असा आणि ह्योच तो भात असा शुभांगीचो गावठी तांदूळ बोलावतो आपण. हेल्दी सुटसुटीत भात होता एकदम. हे बघा, हे बघा, हे बघा, एकदम मस्त.